ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपण एकत्र आलोत. वैकुंठवासी माणिकराव तात्या आज आमच्यात उरले नाहीत. गेल्या तीनशे पासष्ट दिवसात असा एकही दिवस नाही की तात्यांच्या आठवणी या संपूर्ण परिवाराला आली नसेल. माझ्या दादानो, गेलेली माणसं पुन्हा कधीही दिसत नाहीत. गए हुए कभी आते नहीं है, मगर उनकी याद हर वक्त आ जाती है. प्रथम पुण्यस्मरण आहे. मला ठाऊक आहे, गेल्या अनेक दिवसापासून या कीर्तनाची तयारी आपण सर्वजण करताय. संपूर्ण भामे परिवार आज तर पहाटे चार वाजल्यापासून सगळ्या घरातली ही लेकरं जागे असतील, आमच्या आजोबाचं पुण्यस्मरण आहे म्हणत असतील, पापण्यांवरती अश्रूंचं ओझ असेल, कल्पना आहे. चालता बोलता एखादा माणूस निघून जावा, निघून गेलेल्या माणसानंतर अंतःकरणाला किती वेदना होतात याची कल्पना मला आहे. आज एक वर्ष होत आलं, पण एकही दिवस असा नसेल की असं वाटत असेल तात्या नाहीत, इकडून येतील तिकडून येतील, त्यांचे भावंड त्यांचे मित्र आज या कीर्तनाला उपस्थित असतील. वागण्यात नम्रता, बोलण्यात गोडवा, हृदयात गरिबीची जाण असणारा हा परिवार आहे. परमादरणीय परमश्रद्धेय आदरणीय राजेंद्र दादा, त्याचबरोबर आदरणीय संजय सर, हा संपूर्ण भामे परिवार. मुलं रडत राहतात यात नवल नाही, मुलगी सुद्धा रडत राहते. मुलगी माहेराला येते, बापाचा फोटो भिंतीवरती टांगलेला पाहते आणि त्या फोटोकडे पाहून तिच्या डोळ्याला पाणी येतं. मग भावाचं लेकरू विचारतं, आत्या काय बेटा आता का रडते? जेव्हा जेव्हा माहेराला येत होते ना तेव्हा तेव्हा बापाचा फोटो नाही रे, बापाला डोळे भरून पाहत होते. भाकरीचे दोन तुकडे घेऊन येत होता म्हातारा. म्हातारा माणूस घराचं कुलूप असतं राजा. एक तुकडा उजव्या हातानं टाकायचा, दुसरा तुकडा डाव्या हातानं टाकायचा, कडा कडा बोट मोडायचा, आली माझी डॉक्टरीन, आली माझी वकिलीन म्हणायचा. हे प्रेम माझ्या बापाचं माझ्यावरती होतं. आता किती वेळा माहेरात आले तरी मुठभर मिरच्या ओवाळून कुणी टाकणार नाही या लेकीवरून. प्रेमाचं झुकतं माप म्हणजे बाप, शाबासकीची थाप म्हणजे बाप. जोपर्यंत घरामध्ये असतो तोपर्यंत नसतं त्याचं भान, निघून गेल्यानंतर धावायलाही कमी पडतं रान. लोक फोटोला महत्व देतात, ओझं सांभाळत राहतो खिळा. माझं लेकरू आज उपाशी नाही राहिलं पाहिजे असं जिला वाटतं तिला आई म्हणतात. माझं बाळ आज उपाशी नाही राहिलं पाहिजे असं जिला वाटतं तिला आई म्हणतात. माझं लेकरू उद्याही उपाशी नाही राहिलं पाहिजे असं ज्याले वाटतं त्याला आपला बाप म्हणतात. तुटलेल्या शर्टाचं बटन जोडते तिला आई म्हणतात. पण लेकराचा तुटलेला आत्मविश्वास आयुष्यभर जोडत राहतो त्याला आपला बाप म्हणतात. मागच्या वर्षी तात्या निघून गेले, दोन्ही पोरं एक कन्या, असा सुंदर परिवार आहे. राजेंद्र सर, संजय सर, उज्ज्वलाताई यांना दुःख होणं स्वाभाविक आहे, पण नाती रडत राहतात. नातींच्या डोळ्याला पाणी येणं स्वाभाविक आहे. आमची सुजाता दिदी, तेजश्री दिदी, योगिता दिदी या तीनही नाती डोळे भरून पाहतात आजोबाच्या फोटोला. मग नातीच्या डोळ्यातलं पाणी पाहून कोणीतरी विचारतं, का रे आता का रडते बेटा?
तात्यांनी तळहातावरती टेकवलेले दहा रुपये एका बाजूला, कंपनी एक लाख रुपये पॅकेज देईल वर्षाला, तो पैसा एका बाजूला. जेवढं प्रेम म्हाताऱ्यानं दिलेल्या दहा रुपयात असतं तेवढं प्रेम कंपनीनं दिलेल्या लाखात नसतं. हे लाखातलं एकमेव वाक्य नातीला तेव्हा कळतं जेव्हा प्रेम करणारा लाखातला आजोबा निघून जातो. नातू रडत राहतात. आमचा कृष्णादादा रडत राहिला असेल, शिवराज रडत राहिला असेल, युवराज रडत राहिला असेल, त्याचे कारण आहेत. नातू का रडतात? एखाद्या फॉर्च्युनरचं सीट, एखाद्या ऑडीचं सीट फिका आहे ज्या नातवाला आजोबाचा खांदा मिळाला. माझ्या दादानो, आजोबाचं पहिलं प्रेम, शेवटचं प्रेम, शेवटचा लळा, शेवटची माया म्हणजे नातू आहे. नातूचं पहिलं प्रेम, पहिला लळा, पहिली माया म्हणजे आजोबा आहे. आजोबानं जाता जाता सर्वस्व अर्पण केलं नातवा करता. या जिंदगीत जन्माला आल्यानंतर सगळ्यात जास्त जीव होता नातवाचा आजोबावर. आयुष्यात आपली माणसं निघून गेल्यानंतर किती दुःख होतं ना, हे ज्याचं जळतं त्याला तेव्हा कळत, तोपर्यंत कळत नाही. आज तात्यांच्या बहिणी इथं आहेत, भावंड आहेत, उभा भामे परिवार आहे, मावडी ग्रामस्थ आहेत. परिवाराचं सोनं झालं. सुशीलो मातृ पुण्यन पितृपुण्यन चतुर्दहा उदार वंश पुण्यन आत्मपुण्यन सभाग्यता असा संपूर्ण परिवार आहे. आईच्या पुण्यानं पोरग सात्विक, बापाच्या पुण्यानं चतुर, खानदानाच्या पुण्यानं दानशूर, स्वतःच्या पुण्यानं भाग्यवान. पण हे सगळं सुख पाहायला तात्या नाहीत. अजून चार दोन वर्ष राहिले असते तर नातवांची प्रगती, नातींचं कौतुक उघड्या डोळ्यांनी पाहता आलं असतं. पण नाईलाज झाला आणि देवाचं बोलावणं आलं. पण माझ्या दादानो, येते नाही उरो आले अवतार येरते पामर. आणि याही पेक्षा ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याचा त्याचा मृत्यू काटेकोरपणानं ठरलेला. मग कितीही प्रयत्न करा, आपल्या सगळ्याच्या मरणाच्या तारखा देवानं फिक्स केल्यात, फक्त तो डिक्लेअर करायचा बाकी आहे. आणि डिक्लेअर करायचा बाकी आहे म्हणून तरी बरं आहे, नाही तर मरणाच्या अगोदर काय काय पराक्रम केले असते आपण हे देव जाणे. सगळ्याच गोष्टी जर आपल्या मनासारख्या होत असत्या तर जगायला गंमत आणि देवाला किंमत कुणी दिली असती महाराज. मी तर म्हणतो आयुष्यात तीन ठिकाणी वेळ काढून जाऊन या. एक तुरुंगात, दवाखान्यात आणि स्मशानात. ज्या दिवशी तुम्ही तुरुंगात जाल ना त्या दिवशी तुम्हाला कळेल स्वातंत्र्याला किती किंमत असते. ज्या दिवशी तुम्ही दवाखान्यात जाल त्या दिवशी तुम्हाला कळेल आरोग्याला किती किंमत असते. आणि ज्या दिवशी तुम्ही स्मशानात जाल त्या दिवशी तुम्हाला कळून चुकेल आज माझ्या पायानं आलो खरा, पण एक दिवस लोकांच्या पायानं आपल्याला इथपर्यंत यायचं. त्यामुळे वेळ काढून या दोन तीन ठिकाणी आवर्जून जाऊन या. आज दुसऱ्याच्या वर्ष श्राद्धाला बसलोय म्हणजे आपल्याही श्राद्धाला कोणीतरी येणार आहे. मंडपवाल्याला तरी वाटलं काय मी राहणार आहे? एक दिवस तुम्हालाही मंडपवाला बोलावं लागणार आहे. गायकांनी कीर्तनकारांनी सुद्धा लक्षात ठेवावं, दोन्ही मृदंगाचार्यांनी. तुमचं तर माझ्याकडेच आहे बघा, ऐकताय ना? तुम्ही सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याही वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला लावालावी करायला माणसं बोलावं लागणार आहेत. नाही पकवाजाची म्हणतो मी. मी कालच्या कीर्तनात असंच सांगितलं, सगळे मरणार आहे, सगळे मरणार आहे. बाया रडायला लागले आणि एक हसायला लागली. म्हणलं ताई हसता का? ती म्हणली महाराज तुम्ही नाही का म्हणले ह्या गावातल्या सगळ्या माय मावल्या मरणार आहेत, पण मी या गावातली नाही ना, पाहुणे म्हणून हसायला आलो. पाहुणे म्हणून का मरायचे थांबेल का? ठरले, फिक्स झाले, फक्त थोडा अवधी उरलाय. समुद्रावरती पडणारा पाऊस, पूर्ण पोट भरलेल्या माणसाला जेवायला घालणं, दगडासारख्या हृदयावरती प्रेम करणं आणि चिरंतन नसणाऱ्या देहाला आपलं आपलं म्हणत राहणं हे नश्वर आहे, तात्पुरतं आहे, याच्यात आनंद नाही. परंतु आमचा भामे परिवार अत्यंत विचारी आहे. पुण्यस्मरण आणि त्याच्यात आजचं हरिकीर्तन म्हणजे तात्यांचा शेवट तो भला. बस किती सुंदर शेवट आहे. तुका अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. त्यामुळे पुण्यस्मरण आणि आजचं हरिकीर्तन म्हणजे तात्यांचा शेवट अत्यंत गोड आणि देखणा झालेला आहे. ज्यांच्या करवी मला मिळालेलं आमंत्रण हरिभक्त परायण श्री आदरणीय प्रकाश महाराज पिंपरतकर, हनुमंत महाराज भगत आणि हा संपूर्ण माझा परिवार आहे. भामे सरांचं माझं विशेष नातं आहे. हा आमचा परिवार आहे, हे माझं घर आहे. कुणी कुणाला सध्या कलियुगात माझं म्हणत नाही हे लक्षात राहू द्या. कोण रिकाम आहे कोणाला माझं म्हणायला? सध्या जोडणं इतकं कठीण आहे, तोडण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. पण हा आमचा जोडलेला परिवार आहे. अत्यंत सात्विक विनयशील असणारा हा परिवार आहे आणि या परिवाराच्या प्रेमास्तव आपल्या भेटीचा आजचा योग आहे.